अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे वड्याची भाजी. उन्हाळा लागला की उन्हाळ्याचे कामं सुरू होतात आणि त्यामध्ये मठामुगाचे वडे हे नक्की केले जातात. अशाच वड्याची भाजी कशी तयार करायची ते बघूया. वड्याची भाजी तयार करण्यासाठी घेतलेले आहे वडे आणि तसेच घेतलेले आहे दोन कांदे. दोन कांदे छान असे बारीक कट करून घेतलेले आहे. थोडासा लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. कढईमध्ये थोडेसे तेल घालून वडे बारीक गॅसवरती छान असे खरपूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजून घेतलेले वडे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. ह्याच कढईमध्ये घालून घ्यायचे आहे दोन चमचे तेल. तेल गरम झाले की यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी छान फुलली की घालून घ्यायचे आहे जिरं. जिरं छान फुललं की यामध्ये घालून घ्यायचं आहे लसूण. लसूण थोडासा लाल होऊ द्यायचा आहे आणि लगेच घालायचे आहे कढीपत्त्याची पानं आणि घालायचं आहे बारीक कट करून घेतलेला कांदा. कांदा मी इथे थोडासा जास्त घालणार आहे. वड्याची भाजी करताना कांदा थोडा जास्त घालायचा आहे. कांदा देखील दोन तीन मिनिट छान असा गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. कांदा पण छान असा परतवले गेलेला आहे. आता परतवून घेतलेल्या कांद्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद पावडर आणि तसेच यामध्ये घालून घ्यायचे आहे दीड चमचा लाल तिखट. तुम्हाला अजून झणझणीत भाजी करायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात. दोन मिनिट छान असं परतवून घ्यायचं आहे आणि आता ह्या परतवून घेतलेल्या कांद्यामध्ये घालायचे आहे दीड ग्लास पाणी आणि आता यामध्ये घालायचे आहे चवीनुसार मीठ. पाण्याला थोडीशी उकळी आली की लगेच यामध्ये घालायचे आहे भाजून घेतलेले वडे. वडे घातल्यानंतर एक दहा मिनिटासाठी भाजी शिजू द्यायची आहे. वडे छान असे शिजले गेले पाहिजे आणि ही भाजी थोडीशी रश्श्याची छान लागते. वडे भाजताना खूप छान असे बारीक गॅसवर भाजायचे आहे, कारण जेव्हा आपण भाजीमध्ये हे वडे टाकतो तेव्हा ते गाळ होत नाही. जर वडे आपण व्यवस्थित भाजले नाही तर त्याचे पूर्ण असे तुकडे तुकडे होतात. हे बघा, एक दहा मिनिट झालेले आहे आणि वडे देखील छान असे शिजलेले आहे. मस्त अशी झणझणीत आणि टेस्टी वड्याची भाजी बनवून झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.